आता येणाऱ्या काळात ते आपल्याला दिसेल. सध्या तरी आम्ही काही ठरवलेलं नाही, परंतु आम्ही एक ठरवलेलं आहे, ज्यांनी आमच्या विरोधात भूमिका घेतली यांना आम्ही पाडणार आहोत.
ई डब्ल्यू एसचं आरक्षण रद्द झालंय, त्याचा अं, कुठेतरी अं, फटका मराठा समाजाच्या मुलांना पोलीस भरतीत देखील जाणवला. याला जबाबदार कोण म्हणावं लागेल?
याला नक्कीच मराठा समाजाला मी नम्रपणे सांगू इच्छितो की ई डब्ल्यू एसमध्ये आत्ता आरक्षण रद्द झालं आणि त्या आत्ताच पोलीस भरती झाली, यामध्ये मराठा समाजाच्या अनेक तरुणांना नोकरीपासून मुकावं लागलं. याचा सर्वस्वी जबाबदार फक्त जरांगे आहेत आणि जरांगेच्या नादी लागले मराठा समाज, तर जरांगेंनी असं जर बोलत राहिले आणि अशाच उलट्या सुलट्या दररोज वेगवेगळ्या भूमिका घेत राहिले तर नक्कीच मराठा समाजाच्या तरुणांचं, मराठा समाजाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे त्यांचा निर्णय जाहीर करणार आहे, पण त्यापूर्वी म्हणजे सात ऑगस्टपासून जरांगे पाटील जे आहेत ते इच्छुकांचे अर्ज स्वीकारणार आहेत.
जरांगेंनी इच्छुकांना सुद्धा फसवू नये. जरांगेमध्ये धमक नाही, दरांग जरांगेमध्ये दम नाही. उमेदवार उभा करायला स्वतःचा स्वतः स्वतःचं कर्तृत्व लागतं आणि कुठंतरी कोणाच्या स्क्रिप्टवर चालणारे जरांगे कुठं उमेदवार उभा करू शकत नाहीत. मी नक्कीच तुम्हाला हे जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने सांगू शकतो की जरांगेना जरांगेच्या मालकाचा आदेश आल्याच्या नंतर जरांगे त्यांचा बार फुसका ठरवतील आणि कुठंतरी बिळात जाऊन बसतील. जरांगे एकही उमेदवार उभा करणार नाहीत.
जरांगे जरांगे कुणाच्या तरी स्क्रिप्टवर चालतायत, नेमका रोख कुणाकडे तुमचा?
नक्कीच मी सांगायची गरज नाही, परंतु आपण सगळे सुज्ञ आहात, अभ्यासू आहात. आपण मीडियाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बोलतो, अनेक राज्यातील राज्यकर्ते असतील, राज्यातील अनेक नेते असतील बोलत आलेत की जरांगे कुणाचा माणूस आहे, जरांगेला रसद कोण पुरवतंय. आणि जरांगे काही एका पक्षाचे नाही, परंतु या राज्यातून सर्वच प्रस्थापित मराठा अनेक आमदारांनी, खासदारांनी आणि अनेक मराठा प्रस्थापित नेत्यांनी जरांगेंना रसद पुरवून आणि जरांगेंना ताकद देण्याचं काम केलं. त्यामुळं जरांगे कुणाचे आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे.
नंतर जे आंदोलन काळातील गुन्हे मराठा समाजावरचे ते मागे घेण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे.
राज्यकर्त्यांनी कुठल्याही एका समाजाचा लाड केला नाही पाहिजे आणि ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते कुठल्याही समाजाचे असतील यांचे गुन्हे मागं घ्यायलाच नाही पाहिजे. परंतु अशाने काळ सोकावत असतो. येणाऱ्या काळात मग ओबीसीचे लोकंसुद्धा चुकीचे काहीतरी कृत्य करतील, त्यांचेसुद्धा गुन्हे मागं घेणार का राज्य सरकार, हा माझा सवाल आहे. त्यामुळं कोणताही आंदोलक असेल त्यांच्याकडून जर अति झालं आणि चुकीचं कृत्य निर्माण झालं तर त्याच्यावर जे गुन्हे असतील हे मागं घेण्याचं कारण नाही. परंतु हा राज्य सरकारचा कुठंतरी आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय आहे. परंतु आता त्यांचे जर निर गुन्हे मागं घेत असतील तर ओबीसींचे अनेक आंदोलनं मोर्चे झाले, त्यामध्ये काही लोकांवर गुन्हे दाखल झाले. आमच्या धनगर बांधवांची सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलनं झाले, त्यामध्ये सुद्धा गुन्हे दाखल झाले असतील. हे सर्वच गुन्हे राज्य सरकारने मागं घेतले पाहिजे. एक म्हणजे राज्य सरकारला सर्व मुलं सारखे असतात, ही वागणूक सर्वांना सारखी दिली पाहिजे.
तुमची काय तुमचं काय विजन असणार आहे विधानसभेचं? तुम्ही काय ब- उमेदवार उभे करणार आहात की कुठल्या पा- पार्टीसोबत अलायन्स करणार आहात?
आम्ही सध्या तरी कुठल्याही पार्टीसोबत नाही आहोत. आमचं एकच ध्येय, आमचं आरक्षण वाचवणं आणि जो आमच्या आरक्षणाच्या वाचवण्याच्या पाठीशी राहील त्या त्या नेत्यांना आम्ही समर्थन येणाऱ्या काळात करणार आहोत. जे आमच्यासोबत राहतील ते आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि ज्यांनी ज्यांनी आमच्यासोबत दगाफटका केला, ज्यांना आजपर्यंत आम्ही राज्यकर्ते करत आलोत, ज्यांना आज आमचा आजपर्यंत ओबीसी समाज एक एकजुटीनं मतदान करत आला, अशा अनेक आमदारांनी, सर्व पक्षीय आणि सर्व जाती आमदारांनी ओबीसींच्या विरोधात भूमिका घेतली आणि जरांगेंना ओबीसीतून आरक्षण मिळावं असे पत्र, पाठिंब्याचे पत्र दिले. अशा सर्वच आमदारांना पाडण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावणार आहोत. बाकी आमचं काही विजन नाही.
तुम्ही काय उभं
निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे, त्यासाठी ते एकोणतीस तारखेला त्या संदर्भात घोषणा देखील करणार आहेत. कसं पाहता याकडे? तुमचं काही प्लॅनिंग आहे का विधान
नक्कीच हा जरांगेचा फुसका बार निघणार आहे, कारण जरांगेनी यावेळी लोकसभेला सुद्धा मी अठ्ठेचाळीस उमेदवार उभा करणार, असं करणार, तसं करणार. जरांगे म्हणजे फक्त बड्या बड्या बाता आणि काय म्हणते ती मन आहे, अशी गोष्ट जरांगेची आहे. जरांगे काय करू शकत नाहीत. कुठंतरी सरकारला आणि राज्यकर्त्यांना आणि दुसरी गोष्ट प्रस्थापित मराठा नेत्यांना दबाव टाकायचा आणि काय आपल्या पदरात रसद पुरून घ्यायची ह्यासाठी जरांगेची खटाटोप आहे. आणि जरांगेला राज्यकर्ता किंवा राज्याचं नेतृत्व करावं किंवा राजकारणात येण्याची खूप म्हणजे डोहाळे लागलेत अशी परिस्थिती जरांगेची झाली. परंतु राज्यकर्त्या होण्यासाठी आणि राजकारणात येण्यासाठी खूप अभ्यास लागतो आणि खूप मॅच्युअर्डपणा लागतो. जरांगेने ह्या राज्यामध्ये जाती दंगली पेटवण्याचं काम केलं, जरांगेने लोकांचे घरं जाळण्याचं काम केलं, जरांगेने लोकांच्या हॉटेल जाळण्याचं काम केलं, जाती जातीत भांडणं लावण्याचं काम केलं आणि जो अठरा पगड जातीतील समाज मराठा समाजासोबत राहत होता, एका ताटात खात होता, ह्या समाजाला वेगळं करण्याचं काम जरांगेने केलं. असा माणूस राज्यकर्ता म्हणून असा माणूस राजकारणात सक्सेस होत नसतो, हे जरांगेला सुद्धा माहिती आहे. परंतु कुठेतरी दबाव तंत्र वापरण्याचं काम जरांगे करतात.
जे रॅली निघणार आहे त्या रॅलीला तुमचा पा पाठिंबा आहे किंवा तुम्ही त्या रॅलीत सामील होणार का?
हे बघा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे बहुजनांचे नेते आहेत आणि विषय असा आहे, त्यांनी महत्त्वाचं ओबीसीचं आरक्षण बचाव, ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी त्यांनी रॅली काढलेली आहे. त्या रॅलीला नक्कीच आमचा पाठिंबा असणं साहजिक आहे, कारण पक्ष कोणताही असो, जो ओबीसीची भूमिका घेत असेल त्यासाठी आम्ही एकत्र राहणार. आज आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब वेगळ्या पक्षात आहेत, वडेट्टीवार साहेब काँग्रेसमध्ये आहेत, बाळासाहेब आंबेडकर यांचा स्वतःचा वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे. त्यामुळे पक्ष आमच्यासाठी महत्त्वाचा नाही, आमची भूमिका कोण घेतं त्याच्या आम्ही पाठीशी राहणार आहोत.
झालाय, याचा किती फटका मराठा समाजाला बसल्याचं पाहायला मिळतंय सध्या?
मराठा समाज गेल्या अनेक दिवसापासून एस सी बी सीमधून घेता आलं तर एस सी बी सीमधून घेता आला होता, ई डब्ल्यू एसमधून बी लाभ घेता आला तर त्याच्यातूनही घेत होता. राहिलं साहिलं ओ बी सींच्या प्रमाणपत्रा कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून ओ बी सीमध्ये घुसखोरी करून त्यामध्ये सुद्धा घुसखोरी करत होता. त्यामुळं काय होत असतं, कुठंतरी आंदोलक आंदोलन करणारा आंदोलक जो असतो याचं कुठंतरी एक ध्येय पाहिजे, सगळ्याच गोष्टी आमच्याकडं असल्या पाहिजे, आम्हाला मिळाल्या पाहिजे. ह्या गोष्टीच्या कुठंतरी याच्यामध्ये हव्यासापोटी त्यांचं येणाऱ्या ई डब्ल्यू एसच्या आरक्षणामध्ये फटका बसेल आणि त्याचा न थोडंफार नुकसान होणारच आहे मराठा समाजाचं. परंतु मराठा समाजाने हे जाणून घेतलं पाहिजे की जरांगेच्या नादाला तुम्ही लागाल तर नक्कीच मराठा समाजाचा येणाऱ्या काळात फायदा आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून O B C S C S T समाज मराठा समाजाला मोठा भाऊ म्हणत आला आणि मोठा भाऊ म्हणून आज राज्यकर्ती जमात ह्या सर्वांच्या जीवावर मराठा समाज आहे. परंतु आज राज्यामध्ये जरांगेच्या आंदोलनामुळं, जरांगेच्या भाषेमुळं राज्यामध्ये परिस्थिती वेगळी निर्माण झाली आणि यामध्ये नक्कीच मरा परा प्रस्थापित मराठा नेत्यांना याचा फटका बसणार आहे. अनेक आमदार आमदारांना घराचा रस्ता पाहायला मिळणार आहे.
सहा ऑगस्ट
राहुल, तुमचा विचार ना.
आव्हान काही राहणार आहे तुमचं? सहा सहा तारखेला वंचित बहुजन आघाडीचा जे मोर्चा निघतोय त्याच्यात तुम्ही सामील होणार का पदाधिकारी ओबीसीचे?
सांगितलं ना रे ते सांगितलं झालं ना.
सांगितलं सांगितलं हो.
तू आज विचारलं,
नाही
सकाळीच घेऊन आला काय तो?
तू आज विचारलं.
ते आमच्या जी आर आला, ते जी आर आणला कुठून? ते जी आर असा आहे की जे ओबीसी कोट्यातूनच महामंडळ स्थापन होऊ लागलं.
परशुरामचं ना.
ओबीसी कोट्यातून कसं होईल?
हा हो, त्याच्यात प्रतिक्रिया
ओबीसी कोट्यातून कसं होईल? हे निव हे
मग आता याचा
दिली.
हे निव हे निवडणुकीपुरते सगळे
निधी हटत तुम्ही सगळे.
ओबीसीला निधीच कुठे आहे?
अध्यादेश आहेत. जरी काढला, वाद लावण्यासाठी काढला असेल पण.